तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बुलंदशहरमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान एकता महासंघ सज्ज. बुलंदशहर 21 सप्टेंबर रोजी डीएम कॉलनी येथे किसान एकता महासंघाची संघटन विस्तार बैठक पार पडली. रघुराज सिंग ठेकेदार यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीस राष्ट्रीय अध्यक्ष रमेश कसाना उपस्थित होते. या बैठकीचे अध्यक्षस्थान राजवीर ठेकेदार (सिलारपूर) यांनी भूषविले तर संचालन जिल्हाध्यक्ष अरविंद सेक्रेटरी यांनी केले. बैठकीत शेतकऱ्यांच्या अडचणींवर, विशेषतः गंगा नदीतील पुरामुळे झालेल्या नुकसानावर सविस्तर चर्चा झाली. बैठकीत प्रदेश उपाध्यक्ष मांगेराम प्रधान यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीचे सर्वेक्षण तातडीने करून योग्य नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करणार असल्याची माहिती दिली. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान आणि त्यासाठी सरकारकडून मिळणाऱ्या मदतीबाबत सदस्यांनी मुद्देसूद मांडणी केली. किसान एकता महासंघाचे संघटन बळकट. बैठकीदरम्यान संघटनेचा विस्तारही करण्यात आला. रघुराज सिंग ठेकेदार यांची बुलंदशहर जिल्हा संयोजक म्हणून, भूपेंद्र चौधरी यांची नगर संरक्षक म्हणून, संदीप यांची नगराध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच अनेक कुमार नगर उपाध्यक्ष, उमेश कुमार नगर सचिव, कुलदीप कुमार तहसील अध्यक्ष, लोकेश कुमार युवा तहसील अध्यक्ष, सलेक कुमार युवा तहसील उपाध्यक्ष, सोनू महानगर सचिव अशा विविध पदांवर नेमणुका झाल्या. महानगर कार्यकारिणी सदस्य म्हणून सुनील, विवेक, रोबिन आणि कृष्ण कुमार यांची मनोनीती करण्यात आली. या नव्या पदाधिकाऱ्यांना संपूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठेने संघटनेच्या हितासाठी काम करण्याची शपथ दिली गेली. शेतकरी समस्यांवर ठोस पावले. बैठकीत गंगा नदीतील पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी शासनाला त्वरित पावले उचलण्याची मागणी झाली. जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करून सर्वेक्षण पूर्ण करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी संघटना सातत्याने प्रयत्नशील राहील, असे रमेश कसाना यांनी स्पष्ट केले. उत्साही उपस्थिती आणि सक्रिय सहभाग. या बैठकीत रमेश कसाना, ओमकार नागर, अमित नागर, मास्टर इंद्रपाल सिंह, राजवीर ठेकेदार, कर्मवीर भाटी, मांगेराम प्रधान, ब्रह्मसिंह कसाना, रज्जाक ठेकेदार, अरविंद सेक्रेटरी, सावित्री देवी, मंजू देवी, ब्ली कुमारी, NG Chauhan, इस्लाम ढाकोली यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि संघटनेच्या बळकटीसाठी या उपस्थितीला विशेष महत्त्व आहे. बैठकीचा एकूण माहोल शेतकऱ्यांच्या हक्कांच्या लढ्यासाठी संघटना सज्ज असल्याचे दर्शवित होता. नवीन पदाधिकाऱ्यांच्या शपथविधीमुळे संघटनेत नवा उत्साह संचारला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सोडवून शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी हे व्यासपीठ प्रभावी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.